गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. किती ढगाळ हवामान आहे बघा. चला आज बागेत रोजच्या प्रमाणेच मी आजही बागेत आलेली आहे, पण आज अशी हवा ढगाळ आहे दाखवते की कुणीही कुंद कुंद ग्रे वातावरण म्हणतात ना, तसलं हे ग्रे वातावरण आहे बघा. सूर्य नाही, साडेनऊ वाजलेले आहेत आणि कोणीही नाही बागेत, कोणीही नाही. थंडी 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 म्हणून आमच्या इथं अशा थंडीला सुद्धा आम्ही घाबरतो, काय करायचं. हे बघा कुणीही नाही आज, सगळे येऊन गेले असतील. साडेनऊ वाजलेले आहेत, साडेनऊ वाजले आहेत म्हटलं <laughs> एवढ्या उशिराने कोण कशाला येतं. आहेत अजून दोन तीन मेंबर आहेत, तर ते येतील आता. तर मस्त मस्त छान गार छान वाटतंय खूप. किती थंडी असली ना तरी तसं ते बाहेर पडलंच पाहिजे, त्याच्याशिवाय मज्जा नाही. नाहीतर काय होतं माहिती का, की ते असे हातपाय आखडतात, उदास उदास वाटतं. त्यामुळे आलंच पाहिजे बागेमध्ये, बाहेर पडलंच पाहिजे. तेवढं आपलं सकाळच्या सकाळी तेवढं बाहेर पडलं की छान वाटतं, तेवढं वॉकिंग पण होतं. आणि मुख्य म्हणजे सकाळी उठल्या उठल्या सकाळी एक कॉफी घ्यायची आणि बाहेर पडलं की छान वातावरण दिसतं. बाहेर कोणतरी शाळेला चाललेले असतात किंवा मग इकडे तिकडे कोणीतरी इकडे जात असतं, कोण दूध आणायला जात असतं, कोण वॉकिंगवरून परत येत असतं. आपलं छान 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 सगळं सात्विक वातावरण असतं सगळीकडे, मस्त. तुम्ही इतर वेळेला गेला की मग बऱ्याच वेळेला ते वातावरण सात्विक नसतं, कोण कार्यक्रमाला चाललेलं असतं, कोण कुठे चाललेलं असतं. पण सकाळचं वातावरण मात्र मस्त सात्विक. बघा हे सात्विक वातावरण किती शांत, सुंदर, मोहक, पण ग्रे, ढगाळ. सूर्य महाराज उगवलेले नाहीत. हे बघा किती छान, किती छान. का घरात बसावं असं वाटेल मला तुम्ही सांगा. ह्या वेळेला घरात बसणं काय शहाणपणाचं आहे. उठल्यावर एक अर्धा पाऊण तास बाहेर जायचंच. थंडीचे मेंबर एक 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 उशिरा यायला लागलेले आहेत. हे बघा जरा मे मेंबर्स तसलेच तसेच आलेले आहेत. थोडं वॉकिंग करू, थोडं आपलं आपणच व्यायाम करू, अर्धा तास इथे घालवू. एक एकांत तर एकांत, मस्त एकटेपणा तर एकटेपणा. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले ज्या गुरुदेव दत्त. छान वाटतं, मस्त, हॅपी हॅपी. उशीर <laughs> थंडीमुळं.
हो, लेट झाला.
साधा आणि सोपा व्यायाम. सांधे वगैरे आखडलेले असतात ते सगळे कमी होतात. पण चालत चालत करायचं हे असं वॉकिंग. पूर्ण असा राऊंड मारत, एक राऊंड पूर्ण असा करायचा, एक राऊंड पूर्ण अखंड असं जायचं, एक राऊंड म्हणजे दोनशे पावलं होतात, आणि एक राऊंड असाच्या असं जायचं. इतकी हे हाताला रग लागते, इतकी प्रचंड रग लागते आणि हात दुखायचे पण कमी होतात. दहा पंधरा मिनिटच व्यायाम करायचा, पण रोज वेगळा वेगळा करते मी. म्हणजे असं काही ठरलेलं नसतं की आज फक्त आपण हेच करायचं, रोज वेगळा वेगळा व्यायाम करायचा. आता मी कुठे लावणार आहे मोबाईल ते दाखवते. इथे कुठेतरी असा अडकवणार आहे, असा असा ठेवणार आहे असा, म्हणजे मला व्यायाम करता येईल. एखाद्या दिवशी हे पण जमत नाही करायला.
उलटं सुलटं चालणं, साईडला चालणं, व्यायाम करत करत. हे चालणं तसं सगळ्यात अवघड.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. दोन, तीन, चार, पाच, सहा, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. एक, दोन, तीन, चार, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. जॉईंट्स जे दुखत असतात ना, हे सगळे हे यानं कमी होतं. पन्नास शंभर करा, मस्त वाटतं. हे जॉईंट्स वगैरे दुखत असतात की नाही, त्याच्यासाठी हे असं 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 मारायचं. हे बघा, इथे आपल्याला बऱ्याच वेळेला दुखत असतं, ह्या शिरा दुखत असतात, शेवटपर्यंत रक्तपुरवठा होत नाही बऱ्याच वेळेला. मग हे असं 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 मारायचं. हे बघा, असं जोरात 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 मारा. दुखतं हा सुरुवातीला. हे सोपं नाही वाटतं खरं, इतकं सोपं नाही ते. हे वाटतंय किती सोपं आहे ना, अजिबात नाही. दुखतो भयंकर सुरुवातीला. आता आम्हाला दुखत नाही, सवय झाली. सगळ्या जॉईंट्सना असं मारायचं. मी कमी करते आज, रोज आम्ही तीस तीस पन्नास पन्नास असं करतो. आज मी कमी करते तुम्हाला दाखवण्यासाठी. रोज एवढा एक अर्धा तास व्यायाम वेगवेगळ्या पद्धतीचा करायचा, मस्त वाटतं. थांबा थांबा थांबा, सूर्यनारायण दिसले, थांबा दाखवते. सूर्यनारायण एवढेच दिसलेत, पण दिसलेत, चंद्रासारखे दिसले. दिसले तुम्हाला? एकदम चंद्रासारखा दिसला बघा. हा बघा, दिसला का? हा बघा, हा बघा, हा हा गेला, हा दिसला बघा. तेवढाच आहे आज. सगळे ढग आहेत आणि ढगामध्ये हे सूर्यनारायण आलेले आहेत. चला, सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. नमस्कार सूर्यनारायणा. मगाशी आल्यावर किती थंडी वाजत होती, आता थंडी वगैरे सगळी गेली.
अरे नारायणराव दिसले, सूर्यनारायण दिसला दिसला दिसला. किती प्रखर झाला बघा, दाखवते दाखवते दाखवते. हा बघा, हा बघा किती तेवढ्यात प्रखर, किती तेवढ्यात झाला बघा हा प्रखर. मस्त एकदम. हा आले आले आलेच. हा आले आले, चला. गेला सूर्य, परत गेला. तेवढेच दिसला आणि गेला. पुन्हा गार वाटायला लागलं. तेवढं सूर्य आला होता, किती लांब सूर्य होता, पण तेवढाच तो आला आणि छान वाटलं. चला जाऊया. एवढा वेळ काय घरात बसून व्यायाम होतच नाही. कितीही करायचं म्हटलं तरी किती साधा व्यायाम बसल्या बसल्या आपण करू शकतो की घरात पण, पण होत नाही. त्यामुळे तो इथं येऊनच करायचा. बघा सूर्य गेलेला दाखवू का? गेला, कुठेही सूर्य नाही. तेवढाच आला होता तेवढाच गेला. चला आता परत घरी जाईपर्यंत एक शंभर दोन दोन चारशे पावलं होतात, चारशे चारशे होतात पावलं. झालं, चला मस्त सकाळची सुरुवात छान झालेली आहे. आता डोसे करून खाऊया. आज चटणी करायची मुख्य म्हणजे चटण्या संपलेल्या आहेत, लो लोणी नाही आहे, त्यामुळे डोश्याचं पीठ भिजवूया आणि इकडे आपण लोणी पण काढूया आणि चटणी पण करूया. मस्त चविष्ट करून खायचं तरच मस्त वाटतं. <coughs> आयुष्यात जीवनात काय आहे शेवटी खाणे, तरच मस्त वाटतं. चांगलं चांगलं करून खाणे, काहीतरी खायचं म्हणून काहीतरी खायचं नाही, पोट भरायसाठी खाऊ नका नुसतंच, छान छान करून खा. मोरया बाप्पा मोरया. किती सुंदर वाटतं बघा असा हा कळस वरती आकाशात बघताना, ही वरती आकाशात असलेली ही झाडं, हे पक्षी, हे मोहक वातावरण आपल्याला घरात बसून नाही मिळत बघायला.